पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
राष्ट्रीय महामार्गावरून कारनं प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता नवीन टोल धोरणामुळे सामान्य माणसाला दिलासा मिळणार आहे. राष्ट्रीय महामार्ग आणि द्रुतगती महामार्गावरील टोलशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी प्रस्तावित नवीन टोल धोरणामुळे टोल शुल्कात सरासरी पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. आता तीन हजार रुपयांचा वार्षिक पास राष्ट्रीय महामार्ग आणि द्रुतगती महामार्ग तसेच राज्य द्रुतगती महामार्गावर वैध असणार आहे. याचा अर्थ असा की आता वार्षिक तीन हजार रुपयांचा पास मिळून कारनं वर्षभर अमर्यादित किलोमीटर प्रवास करता येणार आहे. यासाठी वेगळा पास घेण्याची आवश्यकता नाही. नागरिक ही रक्कम फास्टॅग खात्याद्वारे भरू शकतात. प्राप्त माहितीनुसार नवीन टोल धोरण जवळजवळ तयार असून ते कधीही जाहीर केलं जाऊ शकतं. नवीन टोल धोरण टोल प्लाझावरील व्यवस्थेऐवजी प्रति किलोमीटर निश्चित शुल्कावर आधारित असेल. साधारणपणे एका गाडीला प्रत्येक शंभर किलोमीटरसाठी पन्नास रुपये टोल शुल्क द्यावं लागेल. नवीन टोल धोरण तयार करण्यासाठी संबंधित एका सूत्रानुसार सध्या फक्त मासिक पास दिले जात आहेत, जे स्थानिक लोकांना टोल प्लाझा ओलांडण्यात दिलासा देत आहेत. परंतु नवीन धोरणात तीन हजार रुपयांचा वार्षिक पास मिळून एक कार वर्षभर अमर्यादित किलोमीटर प्रवास करू शकते आणि कोणत्याही एक्सप्रेसवे किंवा महामार्गावर त्याला कोणतेही शुल्क भरावं लागणार नाही. तथापि आता सरकारनं आजीवन पास देण्याचा विचार सोडून दिलाय. यापूर्वी पंधरा वर्षासाठी वैध असलेला आजीवन पास तीस हजार रुपयांमध्ये देण्याचा विचार होता, परंतु त्यावर एकमत झालं नाही. यासाठी ग्राहक पुढे येण्याची शक्यताही कमी होती. तथापि नवीन टोल धोरण अडथळामुक्त इलेक्ट्रॉनिक टो टोलिंगला प्रोत्साहन देईल. जर एखादे वाहन टोल न भरता रस्त्याच्या नेटवर्कवरून बाहेर पडलं तर टोल कसा वसूल केला जाईल याविषयी बँकांना असलेली चिंता देखील दूर करण्यात आली आहे. यासाठी बँकांना अधिकार अधिकार दिले जातील, जे फास्टॅगसह इतर पेमेंट पद्धतीमध्ये किमान शिल्लक आवश्यकता आणि जास्त दंड आकारू शकतात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.